नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर उमेश आशाकिरण सेक्स क्लिनिक क्लिनिकमधून तुम्हाला आज एक अतिशय महत्त्वाचा विषय समजावून सांगणार आहे. लग्नापूर्वी जोडप्याने कोणत्या टेस्ट, मेडिकल टेस्ट करणं गरजेचं असतं आणि ज्यामुळे तुमचं नातं मजबूत आणि निरोगी राहू शकतं, त्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. भारतीय संस्कृतीत लग्नाला खूप महत्त्व दिलं जातं आणि त्यात मुलामुलीची पत्रिका जुळणं किंवा अनिवार्य समजलं जातं. पण फक्त पत्रिका जुळणं पुरेसं नसतं, तर मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या दोघांचं सुसंगत असणं पण खूप गरजेचं असतं. लग्नापूर्वी काही मेडिकल टेस्ट करून तुम्ही तुमच्या भविष्यातील जोडीदाराशी आरोग्याच्या दृष्टीने जागृत पण राहू शकता आणि नंतर उद्भवणाऱ्या काही समस्या आपण जे असतात त्या आपण टाळू पण शकता. मी तुमच्याशी आज या एका महत्त्वाच्या टेस्टबद्दल चर्चा करणार आहे की या टेस्ट केल्यामुळे तुम्हाला केवळ लैंगिक रोगाचा धोका कमी होणार नाही, तर अनुवंशिक आजार आणि काही प्रजनन संबंधी समस्या याचाही शोध लागेल. सर्वात पहिली आणि सर्वात महत्त्वाची जे टेस्ट असते म्हणजे ती असते जेनेटिक टेस्ट. प्रत्येक जोडप्याने लग्नापूर्वी ही टेस्ट करायलाच हवी, कारण यातून कळतं की तुमच्या कुटुंबात एखादा अनुवंशिक काही आजार आहे का आणि त्यामुळे भविष्यातील बाळावर त्याचा काही परिणाम होऊ शकतो का. ही माहिती माहिती असल्यास तुम्ही त्यासाठी योग्य नियोजन पण करू शकता आणि डॉक्टरांचं मार्गदर्शन पण घेऊ शकता आणि वेळेस उपचार पण करू शकता. जर कुटुंबामध्ये कुट कुठलाही गंभीर आजाराचा इतिहास असेल तर ही टेस्ट अगदी आवश्यक ठरते. दुसरी अत्यंत आवश्यक टेस्ट आहे ती आहे H I V. H I व्हीची चाचणी करणं खूप महत्त्वाचं आहे. अनेक लोकांमध्ये अजूनही याबाबत गैरसमज आहेत, पण तुम्हाला सांगतो की लग्नापूर्वी दोघांनाही लाज न बाळगता एच आय व्ही टेस्ट करणं हे खूपच महत्त्वाचं असतं. यामुळे दोघांचं आरोग्य पण सुरक्षित राहू शकतं. भविष्यात कोणत्याही आरोग्य दुष्परिणामांची शक्यता खूप कमी होऊन जाते. तुमच्या नात्याला आरोग्यपूर्ण आधार देण्यासाठी ही पण खूप चाचणी महत्त्वाची ठरते. तिसरी महत्त्वाची टेस्ट म्हणजे लैंगिक इन्फेक्शन. काही म्हणजे की म्हणजे एच आय व्ही म्हणा किंवा व्ही डी आर एल म्हणा किंवा काही अजून इतर सिफिलिस म्हणा किंवा फंगल इन्फेक्शन म्हणा, असे काही टे स्क्रीनिंग असतं ज्याला एस टी आय स्क्रीनिंग असं आम्ही म्हणतो. त्यात एच आय व्ही व्यतिरिक्त सिफिलिस पण आलं, कॅन्डोमिलिया आलं किंवा गनोरिया आलं किंवा काही व्हायरल फिवर आले, ह्या आजारांची पण तपासणी केली जाते. ही आजारे अनेक वेळा लपलेली असतात, पण ती उपचार न केल्यास भविष्यात तुम्हाला गंभीर समस्या निर्माण करू शकतात. म्हणून प्रत्येक जोडपाने ल जोडप्याने लग्नापूर्वी ही टेस्ट करणं पण अत्यंत आवश्यक आहे. आता वंध्यत्व संबंधित टेस्टकडे येऊया. पुरुषामध्ये शुक्राणूंची संख्या आणि त्याची गुणवत्ता तपासण्यासाठी वीर्याची रिपोर्ट म्हणजे सिमेन ॲनालिसिस हे करणं महत्त्वाचं असतं. आजकाल अनेक जोडप्यांना मूल होण्यास समस्या येत आहेत. त्यामाग त्यामागचं म्हणजे महत्त्वाचं जे कारण आहे की शुक्राणूंची संख्या कमी असेल किंवा त्यांची हालचाल होत नसेल किंवा त्यांची हालचाल कमी आहे, ज्याला मोटिलिटी आम्ही म्हणतो, तर उपचार करून त्यात सुधारणा आपण नक्कीच करू शकतो. महिलांसाठी पॅप स्मिअर टेस्ट एक खूपच महत्त्वाची टेस्ट आहे. ही टेस्ट आपल्याला सर्वायकल कॅन्सरचा काही धोका आहे का ही ओळखण्यासाठी केली जाते. कॅन्सर हा वेळेत ओळखल्यास पूर्णपणे पण बरा होऊ शकणारा आजार आहे, त्यामुळे ही टेस्ट टेस्ट नियमितपणे आपल्याला करावी लागे लागते. अंडाशयाची कार्यक्षमता तपासण्यासाठी काही टेस्ट करावे लागतात. वयाच्या वाढीसोबत अंड्याचे उत्पादन पण कमी होऊ लागते, ज्यामुळे गर्भधारणा कठीण होऊन बसते आणि या समस्येचा लवकर शोध लागला तर उपाय शक्य करण्यास आम्हाला खूप सोपं जातं. त्यामुळे त्याच्या त्याच्याकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. थॅलेसेमिया या रक्ताच्या संबंधित आनुवंशिक आजाराबद्दल देखील जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. जर दोघांनाही हा आजार असेल तर भविष्यात मुलावर त्याचा गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या संदर्भात देखील चाचणी करून घेणे खूप महत्त्वाचं आहे. लग्नानंतर आरोग्याच्या या सर्व बाबींचा विचार केला तर नक्कीच तुमचं वैवाहिक जीवन आनंददायी आणि निरोगी राहू शकतं. म्हणूनच मी तुम्हाला प्रोत्साहित करतो की कोणत्याही शंका किंवा समस्या असल्यास आशाकिरण सेक्स क्लिनिक क्लिनिकमध्ये तुम्ही संपर्क साधू शकता. आम्ही तुमचं संपूर्ण मार्गदर्शन करू आणि योग्य उपचारासाठी मदत करू. तुम्हाला हा व्हिडिओ क कसा वाटला ते खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना याचे बेनिफिट मिळाले पाहिजे.